नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो.नी.दांडेकर यांची शितू या कादंबरीच्या 6व्या भागाचा आज आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 6. पर्यापलीकडे म्हाताऱ्या यशवतीचं खोपटं होतं आणि त्याच्यासमोर रामफळीचं एक झाड होतं. पर्याच्या काठावर एक भला थोरला पिंपळ होता आणि त्याच्या खाली पाण्याच्या लोटानं मस्ती केल्यामुळं दोन चार खडकांची टाळकी उंचावल्यासारखी भासत होती. त्यांच्याशी अंग घाशीत 12 मास पानलोट व्हायचा. तो पिंपळ नेमका आप्पांच्या बागेत पिछाडीस उभा होता, त्यामुळे ते खडक आप्पांच्या घरची परवटणी बनले होते. शितू धुणं घेऊन आली आणि तिनं ते खडकावर हापटून मऊ हाताने चुपकायला प्रारंभ केला. एक पाय पर्यात आणि दुसरा खडकावर ठेवून ती आपल्या कामात मग्न झाली. तिचा काचा मारलेला परकर पाण्यानं अर्धवट भिजला. धुणं आपटताना पाण्याचे थेंब तिच्या तोंडावर आणि केसांवरही उडाले. विसू पर्यापलीकडील ओणीच्या शाळेत जात असे. आजही तो गेला होता, पण मास्तर आज पडसवलीच्या भानूंकडे श्राद्धी जेवायला गेले असल्यानं शाळा चालवण्याचा भार वर्गप्रमुखावर येऊन कोसळला होता. विसूच्या मनाप्रमाणे हा वर्गप्रमुख अगदीच शामळू होता. ज्याला धड शाळेत समोरच्या अगदी सोप्या चिंचेवर चढता येत नाही, दोन चार गुरं समोरून आल्यावर ज्याची बोबडी वळते, खेकडा पाहता ज्याला टिंबटिंब होतं, ज्याला काजू भाजता येत नाही, त्याला नुसती गणितं सोडवता येतात म्हणूनच वर्गप्रमुख नेमावं हा मास्तरांचा घोर अन्याय होता असं विसूचं अगदी स्पष्ट मत होतं. त्यामुळं आज मास्तर शाळेत येणार नाहीत एवढं जेव्हा विसूला कळलं तेव्हा त्यानं आपलं दप्तर उचललं आणि वर्गप्रमुखाला अगदी चिमूटभरही धूप न घालता तो सरळ घरी आला. मास्तर आले नाहीत हा सुसंवाद आप्पांच्या कानी घालून त्यांच्या पुढल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला न थांबता तो बागेत पळाला. रहाटाच्या रेड्याला त्यानं उगीचच एक चापटी मारली. विहिरीवर डोकावून तिथं स्वच्छंदानं विहार करणारं माशांचं टोळकं न्याहाळलं. पण आज बरोबर उन्हाळ्याला कोणी नाही हे काही त्याला बरं वाटेना. त्याचे बहुतेक सगळे दूत शाळेचे तोंडचे हिशेब सोडवीत बसले आहेत हे त्याला माहीत होतं. एवढ्यात त्यानं पर्यात धुणं आपटण्याचा आवाज ऐकला. तसाच उधळत तो तिकडे वळला. कामाची जणू समाधी लागलेली शितू त्यानं पाहिली. त्याला वाटलं तिच्याकडे पाहतच राहावं म्हणून तो पिंपळाच्या मुळीवर एक पाय टेकून उभा राहिला. शितूनं आप्पांचं धोतर पिळलं आणि ते काठीवर ठेवण्यासाठी ती वळली. तोच विसू तिच्या दृष्टीस पडला. तिची दृष्टीभेट होताच तो थोडासा लाजला. ते पाहून हसत शितू म्हणाली, काय पाहता विसू दादा? काही नाही.
काही नाही कसं? काहीतरी पाहत होतात. बरं, पाहत होतो. आज शाळेत का नाही गेलात? गेलो होतो. मग परत का आलात? पोट दुखतंय? नाही. मग का? उगीच. मास्तर गेले आहेत जेवायला. विसू शाळेत जायची टाळाटाळ करी हे शितूला आवडत नसे. तिला वाटे सदूसारखं विसूनं खूप शिकावं, त्याच्यासारखी गणितं सोडवावीत, त्याच्यासारखा घडाघडा भूगोल म्हणावा, त्याच्यासारखं फडाफडा इंग्रजी वाचावं. पण तो शिकवण्याविषयी जी अनास्था प्रकट करी तिच्यामुळं शितूच्या मनाला क्लेश होत. तिनं पुन्हा विचारलं, दुसरी मुलंही घरी आली का? नाही. मग तुम्हीच का आलात? विसूतला बंडपणा जागा होऊ लागला. तो म्हणाला, तुला काय करायचंय? मला काही नाही करायचं. मग विसूदादा, सदुभाऊ जेव्हा तेव्हा तुम्हाला हिनवतात. सावकाश का हिनवना? पण विसूदादा, खरंच का तुम्हाला शिकणं आवडत नाही? नाही. का आवडत नाही? आता मात्र प्रश्नांची ही फैर विसूला अगदी असह्य झाली. त्याचं मन भडकून उठलं. तो चढत्या आवाजात म्हणाला, शिते, तू धुनी नीट धु, उगीच चोंबडेपणा नको करीत जाऊ. तुला कोणी माझ्यावर नेमलं आहे वाटतं? मी वाटलं तर शाळेत जाईन, वाटलं तर नाही जायचा. पुन्हा मला शाळेबद्दल विचारशील तर बरीच चापटी खाशील. शितूच्या डोळ्यात खळकन पाणी उभं राहिलं. ते मुकाट्यानं पुसून ते बाकीचे कपडे पिळण्याकडे वळली. तोच विसूच्या मैतरांची टोळी धापा टाकी तिथं येऊन हजर झाली. विसू त्यांच्याकडे पाहून हरकला. तो म्हणाला, भले मास्तर नाही का आले? उहू, तू निघालास मग आम्ही कशाला शाळेत थांबतोय? कुणी एकी म्हणून, कुणी बेकी करता, कुणी पोट दुखतंय म्हणून सगळे पळून आलो. विसू, तू विसरलास वाटतं. काय? यशवदीची रामफळं एक एक एवढालं झालंय. बराच वेळ अवघडलेल्या विसूच्या मनाला एक मार्ग सापडला. पर्ह्या पार करून सगळी फलटण यशवदीच्या खोपटाकडे उधळली. वाटेत कळकीची एक बारकी फांदोरी पडली होती. ती उचलून विशू यशवदीच्या दारात जाऊन उभा राहिला. यशवदीचा भरतार मरून 6 वर्ष झाली तेव्हापासून तिची खलाटी कुणी पिकवीत नव्हतं. भरतारानं जे काय मागं ठेवलं होतं तेवढ्यात इकडची तिकडची भर घालून यशवदी मरणाची वाट पाहत कशीबशी जगत होती. रोज ती म्हणे, मरान इसरला काय मना. तिच्या रामफळीची फळं अगदी दाभोळेपर्यंत जात. भारी रसदार अन चविष्ट फळं. गीर कसला लोण्यासारखा मऊ, बियाही अगदी कमी. प्रत्येक फळ भलं मोठं अन सगळ्या अंगाने भरायचं. ती फळं म्हणजे यशवदीच्या जीवनाचा आधार होती. ती आपल्या त्या रामफळीला भारी जपायची. आजही ती दाराच्या आतल्या बाजूला काही पेंगत अन काहीशी रामफळीवर लक्ष देत बसली होती. विसूला पाहता क्षणीच ती दचकली.
तिला त्या टोळक्याचं आगमन हे काही मोठंसं बरं लक्षण वाटलं नाही. अगोदर घाईघाईनं तीच बोलली, काय खोतानू, रामफळं पिकली का तुझी? जल्ला त्या झाडाचा मोहरा, औंदा फुललाच नाही. यशवदे, खोटं सांगतेस का? आणि ही एवढी फळं? यशवदी घाईघाईनं बाहेर आली. विसू बरोबरची भूतावळ पाहून तिचं कपाळ उठलं. ती त्यांना शिव्या घालीत म्हणाली, न्हाणीत पडला तुमचा मोहरा, पलता का नाय? आपल्या सेनेवर यशवदीनं असा हल्ला चढवलेला जेव्हा विसूनं पाहिला तेव्हा चिडून तो म्हणाला, म्हातारडे, खोटं सांगून आमच्यावर डाफरतेस नाही का? नाय खोत, तुमच्या पाया पडते, असा नका करू, जा परत, हवी तर दोन फला न्या. दोन फळं काय, सगळी रामफळ वाकले फळांच्या भारानं, आणि ही म्हातारडी मोठी उदार होऊन दोन फळं द्यायला निघाली. लुटारे तिची रामफळं. विसूचा हुकूम होताच पोरं रामफळीकडे धावली. तोच त्यांना हाक ऐकू आली, थांबा. शितू घाईघाईनं त्यांच्याकडे येत होती. पर्यात यशवदीच्या रामफळीचं नाव निघताच तिला धसका बसल्यासारखा झाला. घाईघाईनं धुणं पिळून ती पर्याच्या या काठावर चढली. विसू आणि यशवदीची तेरी मेरी होताच ती तिकडे निघाली. शितूला पाहताच पोरं थबकली. त्यांना वाटलं आता ही आप्पांना आपला पराक्रम सांगणार. ती आली. ती नेटकी विसूसमोर उभी राहून म्हणाली, विसूदादा, काय हे? तू कोण विचारणारी? विसू चढत्या आवाजात बोलला, मी तुमच्या घरची मोलकरीण. पण हिच्या बिचारीच्या पोटावर का देताय पाय असा? बरं बरं, मोठी आली शहाणी शिकवायला आम्हाला. धुनी घेऊन घरी जा. जाईन, पण तुम्हाला घेऊन जाईन. विसूदादा, तुम्ही गावचे खोत, तुम्ही का हिची रामफळं लुटायची? शिते, भारीच हो चबर चबर करतेस तू, आता बाजूला होतेस की? मारणार का मला? खुशाल मारा, याच हातावर मारा. तिनं तो हात पुढं केला. छर्रे घुसलेला तो हात पाहताच विसूला त्या दिवसाची आठवण झाली. शितूनं त्याच्याजवळ रडत रडत मागितलेलं वचन आठवलं त्याला. काय करावं ते सुचेनासं झालं. त्याची मुद्रा तांबूस झाली. आवेग असह्य झाला त्याला. तिरमिरी सरशी तिच्या हातावर हातीच्या शिमटीचा एक चपका मारीत तो म्हणाला, चल हो बाजूला. दुसऱ्या क्षणी गरकन पोरांकडे वळून तो बोलला, पळा रे, जाता की नाही की खायचे आहेत सपाटे? चालले रामफळं खायला. विसूचा नूर का बदलला हे काही पोरांना उमगलं नाही, पण आता इथून पाय काढण्यातच क्षेम आहे एवढं बरीक त्यांनी ताडलं. एकामागं एक ती चालती झाली. विसूनं पुन्हा एकदा चिडक्या नजरेनं शितूकडं पाहिलं आणि आपला संताप एका दगडावर काढून शिमटीचे तुकडे तुकडे करीत तो तिथून निघून गेला.
शितू त्याच्याकडे पाहत राहिली. आज दुसऱ्यांदा तिच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. हातावर उठलेल्या वळावर तिनं हात फिरवला, पण मग ती खुदकन हसली. विसूदादानं शेवटी तिचं ऐकलं. येसवदीचा विचार होता की शितूच्या तोंडाभोवती हात ओवाळून बोटं कडाकडा मोडावीत, पण शितू तिथून विसूमागं निघाल्यानं तिचा तो बेत तसाच राहिला. शितू पर्यात आली. तिने धुण्याचे पिळे गुंडाळून घट्ट बांधलेलं गाठोडं उचललं, पण पुन्हा ते खाली ठेवून एका कोरड्या दगडावर पाण्यात पाय सोडून ती बसली आणि वळावर हात फिरवू लागली. तिला झालेलं अपरिमेय समाधान ती चाखून चाखून अनुभवू लागली. विसूदादानं आज तिचं ऐकलं आहे. तो कोणाचं ऐकत नाही. एक आप्पांशिवाय तो कोणाला जुमानीत नाही. सगळ्या गावात तो गुंड म्हणून प्रसिद्ध आहे. आप्पांकडे त्याची गाराणी आणायची ती सुद्धा सांभाळून आणावी लागतात. जर त्यांचा फार आरडा केला तर मग त्या माणसानं नवीन लावलेले माठ नीट राहतीलच असा निर्वाळा देता येत नाही. सगळे बागकरी भीतात त्याला. पण आज त्यानं तिचं ऐकलं आहे. हातावर एक निळसर वळ उठून का होईना, पण तो आपल्या वचनास जागला आहे. विसूदादा फार चांगला आहे. त्याच्या खोड्यांमुळे गावात कोणी बरं पाहत नाही त्याला. पाठीमागं सगळे त्याची निंदा करतात. सदुभाऊ सुद्धा पाण्यात पाहतो त्याला. त्याला बिचाऱ्याला आप्पांशिवाय दुसरं कुणी नाही. पण तो किती चांगला आहे हे कुणाला माहीत नाही, आणि ते तिला माहीत आहे. त्याचा शूरपणा तिनं बघितला आहे. त्याचा खरेपणा तिला ठाऊक झाला आहे. खोड्या करतो तो, पण त्याचा स्वभावगुण आहे हे तिला माहीत आहे. होता होई तो त्याच्या खोड्यांमुळं, गुंडपणामुळं कुणाचं नुकसान नाही ना करीत तो. अन आज त्यानं आपलं वचनही पाळलं आहे. तो शब्दाचा धडही आहे. त्याला त्याचे आप्पा आहेत. अन शितूची मुद्रा एकदम लाल झाली. तिनं चटकन चोरट्या नजरेनं चुहूकडं पाहिलं, पण तिथं कोणीही नव्हतं. मग ती घाईघाईनं उठली. धुण्याचं गाठोडं उचलून कमरेवर घेत ती भराभर घरी निघाली. तोवर विहिरीवर आणखी एक महाभारत घडत होतं. विसू यशवदीच्या झोपडीवरून निघाला. पर्याच्या काठावर आल्यावर त्याला त्याचे मैतर पलीकडली अननसाची पान चढताना दिसले. त्यानं त्यांना हाकारलं. ते उभे राहिले. पर्या उतरून तो त्यांच्यात जाऊन मिसळला आणि म्हणाला, रामफळ नाहीत तर नाही, चला आपण कैऱ्या खाऊ. कुठे? नाहीतर पुन्हा तू आम्हाला पाकटवून लावायचास. हरी बोलला, प्रत्येक वेळी कसा पाकटवीन? चला विहिरीवरच्या शेंद्री कलमावर. कैऱ्यांनी नुसतं लवलं आहे. हो रे हो, त्याच्या शेजारी झावळ्यांचा ढिगारा आहे ते ना. चला रे. पण विसूदादा मीठ चटणी हवी हो. बन्या केतकर तोंडाला सुटलेलं पाणी गिळीत म्हणाला.
करायची काय? नुसत्या खोबऱ्यासारखा आंबा आहे तो. आपले बा दात आंबतात. बरं, आणीन शितू. पण ती तर अजून पर्यावरच आहे. येईल आता. तेवढ्या वेळात मीठ चटणी न मिळाली तर काही मरत नाहीस. थोडक्या वेळात ते टोळकं आप्पांच्या बागेत शिरलं. उंचावर असल्यानं पाटाचं पाणी इथवर धावेना म्हणून बागेत विहीर खणून आप्पा तिच्यावर रहाट चालवीत. त्या विहिरीवर शेंद्रे आंब्याचं कलम होतं. विसू कलमावर चढला आणि झालेल्या कैऱ्या हेरू लागला. पोरं खालीच उभी राहिली. तेवढ्यात आवाज आला, कोण रे तो कलमावर चढलाय? उतरतोस की हाग्या मार खायचाय? आवाजाच्या पाठोपाठ सदू हाती तांब्या घेऊन कानावर जानवं ठेवीत हजर झाला. विसून ते हाकारणं ऐकलं आणि त्याची नजर तांबारली. तो टाहळे बाजूला करून सदूकडे पाहत गुरकावला, काय म्हणालास? पुन्हा म्हण बघू. कोण? विशा का? वाटलंच मला. चल उतर खाली. नाही उतरणार. उतरतोस की नाही? तो आंबा सगळा उतरवून मुंबईच धाडायचाय. उतर, नाहीतर. नाहीतर काय? उतरत नाही जा. विशा थोबाईत खायची आहे? तुझ्या काकोबाचा आहे तो आंबा. सदून आपला आप जातोसा पाहून दम दिला. सदीटल्या दात खात विसू ओरडला आणि त्यानं बसल्या फांदीवरून खाली झेप घेतली. पिसाळ्या वाघासारखा हाती मिळालं ते दांडकं घेऊन तो सदूकडे धावला. तो त्याचा नरसिंह अवतार पाहून सदू गांगरला. त्यानं तांब्या खाली टाकला आणि तो एका पोफळीआड दडला. विसू हलत्या पन्हाळीवरून पलीकडे उडी मारून त्याच्यावर घाव घालणार. तो विजूसारखी येऊन शितून त्याच्या कमरेस कव घातली. धुण्याचं गाठोडं कमरेवर पेलत ती फणशी घालून घराकडे वळणार तो तिच्या कानी या दोघांचे कडाकेदार शब्द पडले. गाठोडं तिथंच टाकून ती धावत विहिरीजवळ आली आणि तिनं विसूला धरलं. विसू अवसानात असल्यामुळं शितूच्या हाताचा विळखा बसता क्षणीच ती दोघं खाली कोसळली. पण लगेच उठत आणि तिचे हात सोडवीत विसू चिरडीनं म्हणाला, सोड. नाही सोडायची. त्यानं माझा काकोबा काढला आहे. सोड शिते. हे तुम्ही आप्पांना सांगा, पण त्यांना मारू नका. ते तुमचे थोरले भाऊ आहेत. शिते, आज तू पुन्हा माझ्या हातचे रट्टे खाणार आहेस. सोड मला. तिच्या कवेतून निसटण्याची कसोशीची धडपड करीत विसू म्हणाला, नाही सोडायची. एका हिसक्यात तिचे हात सोडवून पळणाऱ्या सदूच्या मागे लागत विसू म्हणाला, थांब पळपुट्या, माझा काकोबा तो तुझा कोण ते शिकवतो तुला. पुन्हा उठून शितू विसूच्या मागे धावली. पोफळीच्या आळ्यातून धावत असलेल्या विसूला तिनं अटीतटीनं गाठलं आणि त्याच्या पायांना घट्ट मिठी मारली. तिच्या पाठीत हातच्या सोडग्यानं ढोशीत विसू ओरडला, शिते.
मारा मला तुम्ही, सवय आहे मला मार खाण्याची, पण तुमच्या हातून हे आक्रीत घडू नाही द्यायची मी. विसूनं तिच्या पाठीत चापट्या आणि बुक्के घालायला प्रारंभ केला. तिनं डोकं खाली घातलं आणि मुकाट्यानं घुसमुटून त्याचे पाय न सोडता ती मार खात राहिली. तोवर सदू घरी पोहोचला. आप्पा नुकते चित्रमय जगत वाचित पडले होते. धापा टाकीत आलेल्या सदूला पाहताच ते डोळ्यांवरची चाळशी हाती घेत म्हणाले, काय रे झालं? विशानं गदड्यानं शेंद्र कलम जोडलं आणि मी मारायला गेलो तर तो मला दांडकं उचलून मारलं. हो होच तर काय, शितीला. काय शितूला मारलं? आप्पा झडझडून उठत बोलले. हो, दांडक्यानं. आप्पा तसेच तातडीनं निघाले. विसूनं आजवेरी अनेक लहान मोठ्या खोडी केल्या आणि आप्पाही त्याला आजपर्यंत पुत्रस्नेहानं क्षमा करीत गेले. पण आज विसूनं मोठ्या शर्तीनं आपला एक पाय सोडवला आणि तो शितूच्या पाठीत घालणार तो समोरून करड्या आवाजात आप्पांनी त्याला हाकारलं, विसू, विश्वनाथ. आपण काय करीत आहोत ते विसूला तत्क्षणी उमगलं. शितूनं सोडलेला कवेतून बाजूला होत तो अपराध्यासारखा मान खाली घालून उभा राहिला. शितू, इकडे ये, आप्पांनी हाक मारली. त्यांच्याकडे भीत भीत जात शितू त्यांच्याजवळ गेली. तिला आपल्याजवळ घेत आप्पा विसूला म्हणाले, घरी चल. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.